महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, या नगरीचे, या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अतुलदादा बेनके साहेब, सन्माननीय संजयजी काळे साहेब या सर्वच मान्यवरांचं या सोहळ्याच्या निमित्ताने आगमन. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब यांचं देखील या सोहळ्याच्या निमित्ताने आगमन. अतिशय
थोडं मागे सरका तुम्ही, असं थोडं मागे सरका.
कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्रजी डुडे साहेब या मान्यवरांचं देखील या सोहळ्याच्या निमित्ताने आगमन, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. आदरणीय दादांचं या निमित्ताने स्वागत केलं जात आहे. भोसले परिवाराच्या वतीने सौभाग्यवती डॉक्टर सविता भोसले, सन्माननीय श्री हनुमानजीजी भोसले साहेब यांच्या वतीने आदरणीय नामदार साहेबांचं, उपमुख्यमंत्र्यांचं या निमित्ताने या ठिकाणी स्वागत घडत आहे. कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे, त्यांचं देखील सर्वच भोसले परिवाराच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत राहील. प्रथमतः या ठिकाणी रिबीन कापण्याचा कार्यक्रम संपन्न केला जाईल. खऱ्या अर्थानं या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या रुग्णसेवेचा वसा आणि वारसा घेतलेलं हे दाम्पत्य यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं गेली 15 ते 20 वर्ष या भागामध्ये अतिशय उत्तम अशी रुग्णसेवा या ठिकाणी दिली गेलेली आहे. विविध योजना शासना या अपघातग्रस्त रुग्णांना देखील चांगल्या पद्धतीची उत्तम अशी सेवा या निमित्ताने मिळावी अशी त्यांचं देखील सहर्ष स्वागत.
डॉक्टर जोशी आमच्या असोसिएशनचे अध्यक्ष. इमर्जन्सी असायची, त्यात ॲक्सिडेंटचे जास्त असायचे, त्यामुळे खूप लोकांचे जीव वाचले.
नमस्कार.
आनंद येईल.
शेलार MD.
MD, मी MS. Doctor Unmale ती ऑर्थोपेडिक सर्जन.
पण तुमचं एकटेच हॉस्पिटल आहे का?
माझं दोन असतील.
त्यांना तुम्ही म्हणजे अलीकडे
चलो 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 चलो.
इकडं आत पार शूज घेतले.
डॉक्टर चेंज करून आम्ही ऑपरेशन थिएटरला पुढे जातो. इकडे चेंज करूनच पुढे जातो. इकडे कॅथलॅब आहे, म्हणजे अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी. इकडे डिलिव्हरी रूम आहे, म्हणजे फक्त गायनेकचं आहे.
अजून थोडं काम राहिलंय का?
काम हा थोडंसं. तर इकडं डिलिव्हरी रूम आहे, फक्त गायनीचं होईल, म्हणजे डिलिव्हरी सीझर वगैरे असं इकडं होईल. आणि हे निर्जंतुक करण्यासाठी असतं CSSD, म्हणजे ऑटोक्लेविंग. ऑटोक्लेव सगळं इथं होतं आणि आतल्या आत ट्रान्सफर होणार, म्हणजे त्याच्यातून इकडं जाणार ऑपरेशन थिएटरमध्ये, ते निर्जंतुकीकरण. आणि हे मेन 3 ऑपरेशन थिएटर आहेत, 1, 2 आणि 3. मॉड्युलर लॅमिनार असे आहेत ते. इकडे येतात. हा पहिला मॉड्युलर लॅमिनार असा आहे तो. आणि हे लॅमिनार फ्लो म्हणजे आपली आतली एअर ही कंट्रोल्ड असते, निर्जंतुक केलेली असते. खाली एक मशीन असतं, त्यातून येते आणि परत जाते असं. मी परळीहून आलो सर, प्राध्यापक वाघमोडे.
नमस्ते बाबू. संभाजीनगर. कदमांच्या इकडे महात्मा.
हा, ही 2 नंबर, 2 मुली आहेत.
पण तुमचं कॉलेज चांगलं आहे, मी अनेकदा आलोय आणि फार चांगला तिथला दर्जा आहे, चांगली फॅकल्टी चांगली आहे. साथ आलेली आहे आणि उलट मला सांगितलं की तुम्ही दवाखान्यात तर जाऊच नका, कारण तुम्हाला मला हजारो लोक भेटत.
त्यांच्या योगदानातून या निमित्ताने या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. विविध योजनांचा.
दौऱ्यामध्ये सहभागी झालेले सर्व उपस्थित मान्यवर, विविध राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, आज आपल्या भोसले स्पेशालिटी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व भोसले परिवारातील सदस्य, तसंच डॉक्टर भोसले स्वतः, त्यांच्या पत्नी, त्यांच्या दोन्ही मुली, सर्व परिवार, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, थोडंसं आज घाई गडबड आहे. आज अतिशय चांगल्या पद्धतीनं इथं भोसले मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं मी सुरुवातीला जाहीर करतो. 50 बेड इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. आता डॉक्टर भोसले साहेब मला दाखवत होते की 3 अतिशय उत्तम प्रकारची ऑपरेशन थिएटर्स इथं आहेत. सगळ्या काही चांगल्या सुविधा नारायणगाव परिसरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न मनापासून डॉक्टरांनी केला. गेले कित्येक वर्ष डॉक्टर ह्या परिसरामध्ये मेहनत घेत आहेत, लोकांना उत्तम प्रकारे वैद्यकीय सेवा देण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या फॅमिलीमध्ये पण अनेक डॉक्टर्स आहेत आणि त्यांची मुलगी पण मोठी आज संभाजीनगरला आपले कमल कदमांचं कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये MBBSचं शिक्षण घेतीये. दुसऱ्याही मुलीला तशाच प्रकारची आवड आहे. आणि अशा प्रकारे अख्ख्या परिवाराने स्वतःला वैद्यकीय क्षेत्रामध्ये झोकून दिलेलं आहे आणि तुमच्या माझ्या भागातल्या जनतेचं आरोग्य चांगलं राहण्याच्या करता ते मनापासूनचा प्रयत्न करतायत.
मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं भोसले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या करता त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी जी मेहनत घेतली, त्यांनी जे परिश्रम घेतले, त्याचं चीज झालंय. आज त्यांच्या घरातले आई पण इथं उपस्थित आहे. निश्चितपणे आईंना आणि घरातल्या सगळ्याच परिवाराला, त्यांचे अनेक नातेवाईक, साडू आहेत, बाकीचे सगळे सहकारी आहेत, अनेक मान्यवर इथं आलेले आहेत. या सगळ्यांनाच एक आनंदाचा तो क्षण आहे. नवीन नवीन आजार उद्भवत आहेत. सध्या करोनाचं पुन्हा एकदा सावट आलेलं आहे. डॉक्टर मला म्हणत होते की काही पेशंट्स आहेत, त्यांना भेटायला चला, परंतु आमच्यासारख्यांनी अशा काळामध्ये पेशंटला भेटणं उचित नाही, कारण त्यांचं कुठेही त्या बाबतीमध्ये त्यांना अडचण यायला नको, कारण काही रोग संसर्गजन्य असतात आणि त्याच्यातनं कारण नसताना पेशंट लोकांना त्रास होतो. त्याच्यामुळं त्याही बद्दलची नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. आज या थोड्याशा धावपळीच्या ह्याच्यात मला मागे अतुलनी सांगितलं होतं की दादा, डॉक्टर भोसल्यांची इच्छा आहे की मी आणि माझे सगळे दिलीपराव असतील, शिवाजीराव असतील, अतुल असतील, बाकीचे सगळे मान्यवर असतील, त्यांनी भोसले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या निमित्तानं यावं. आम्ही मुद्दामून तुमच्या या आनंदामध्ये सहभागी व्हायला आलेलो आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. कुठेही कसलीही प्रकारची अडचण आली तर केव्हाही तुम्ही आम्हाला अधिकारवाणीने सांगा. ही अडचण दूर करण्याच्या करता मी आणि माझे सहकारी निश्चितपणे आमच्या हातामध्ये जे असेल, आमच्या परीनं जे जे काही करता येईल ते ते आम्ही करू. त्याबद्दलची ग्वाही आणि विश्वास तुम्हाला सगळ्यांना देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yes, ready.
एक फोटो. गजानन महाराज मंडळ, चला, गजानन महाराज मंडळ आहे ना? चला.